ऑफकोर्स जिथे रोहिणी आहे तिथे धमाका आहेच आणि भूकंप, ज्वालामुखी सगळं काही होऊ शकतं. ॲक्च्युली माझं लग्न काश्मीरी पंडित अ, शी झालेलं आहे, त्याच्यामुळे मंगळागौर मी केलेलीच नाही आहे. मला साडी आवडते, मग ती नऊवारी असू देत, मग ती सहावार असू देत, मला साडी खूप आवडते.
सोहम आणि काजल, सोहम काजल आणि पण सांगतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनुक्षा, इट्स मज्जाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
चला
आज आपण आलो स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या सेटवर आणि आज माझ्यासोबत आहे दीपाली ताई, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची आवडती रोहिणी आत्या. कशी आहेस? आणि खूप छान दिसतेस.
नमस्कार, आणि मी खूप बरी आहे. Thank you, thank you so much. खूप डिफरंट आहे हे, रोहिणीचं लुक नाही आहे.
हां, आज मंगळागौरीचं शूट आहे मालिकेनिमित्त, तर काय सांगशील याबद्दल, मंगळागौरी तुझ्या एक ओव्हरऑल लुकबद्दल?
येस. मला अ, जेव्हा ब- ह्या लुकविषयी कळलं, तर आता ह्या दोन वर्षात आम्ही मागच्या वे- वर्षी पण मंगळागौर केलेली आहे आणि त्यामध्ये लुक परत माझा तो शॉर्ट हेअर लुकच होता. लकीली मी केस थोडे वाढवले, तर मग म्हटलं आपण विगला काढून काहीतरी डिफरंट करूया आणि I think रोहिणीचं हे पहिलं पहिलं लुक आहे जे खूप डिफरंट आहे. So I am very excited.
अ, आणि आज मंगळागौरीचं शूट आहे तर, आणि ज्या प्रकारे तुझं कॅरेक्टर सगळ्यांनाच माहिती आहे निगेटिव्ह आहे, तर ह्या मंगळागौरी तू असा काही धमाका करणार आहेस का?
मी सगळंच सांगितलं तर कसं मजा मजा कशी येणार, पण अ, रोहिणी आहे तिथे धमाका आहेच आणि भूकंप, ज्वालामुखी सगळं काही होऊ शकतं.
अच्छा, म- आता मंगळागौरीबद्दल प्रश्न विचारते. अ, तुला मंगळागौर किती आवडते किंवा तुझा काही अनुभव मंगळागौरीबद्दल?
ॲक्च्युली माझं लग्न काश्मीरी पंडित अ, शी झालेलं आहे, त्याच्यामुळे मंगळागौर मी केलेलीच नाही आहे लग्नानंतर.
पण अनुभव?
सो मला आवडते मंगळागौर बघायला आवडतात मला, बायकांचे ते खेळ आवडतात आणि ते जसं बॉन्डिंग असतं, ते अ, खेळीमेळीचं वातावरण असतं. I really like it.
अच्छा, मग तुला माहिती असलेले असे तीन एखादे अ, खेळ जे मंगळागौरीमध्ये प्रामुख्याने खेळले जातात.
चला, रेडी रेडी. चला या एकदा सगळ्या जोड्या इथे या.
फुगडी
हो.
जोड्यांसोबत त्यांचे मदतनीस पण.
आणि बैठी फुगडी आणि लोट व्हॉटएव्हर, ते काय
<laughs> अ, लोटच म्हणतात I guess त्याला. हां.
लोट लोट I guess, I think so.
<laughs> अ, आणि अ, काय सांगशील मंगळागौरीबद्दल, जे आता मालिकेमध्ये जो सिक्वेन्स आहे, परत अ, एका ठिकाणी तुमचं जे तीन मालिकांचं सुद्धा आता महासंगम असणार आहे, किती मजा येते तुला हे करताना?
<laughs> आम्ही अ, गेले कित्येक दिवस अ, अ, महासंगमचं शूट करत होतो आणि त्यातून डिरेक्टली आम्ही मंगळागौरीत आलोय, तर आमचं फंक्शन आणि आमचं आउटडोअर संपलंच नाही आहे. खूप धमाल येते. महासंगममध्ये खूप ट्विस्ट होते आणि अ, तिथे राहुल रेव्होल्युशन वगैरे अ, हे सगळं प्लॅन्ड होतं आणि त्या मूडमधून आता आम्ही एका फंक्शनच्या मूडमध्ये आलो आहे. पण अ, कुठेतरी रोहिणीच्या मनात आहे की अ, तिच्या मु- मुलाविषयी. सो कॅरेक्टर वाईज खूप अप्स अँड डाऊन्स आहे आणि ॲज अन ॲक्टर खूप टायरिंग आणि हेक्टिक आहे.
चला जरा एकदा जोड्या आणि आपले मदतनीस या सगळे इकडे एकदा.
हां, आणि अ, तुला बेसिकली कसं राहायला, म्हणजे ट्रेडिशनल की असं चुडीदार वगैरे असं नॉर्मल सिम्पल की अ, कसा लुक आवडतो तुला?
अं, आगमन
मला साडी आवडते, मग ती नऊवारी असू देत, मग ती सहावार असू देत, मला साडी खूप आवडते.
सोहम आणि काजल, सोहम काजल आणि तुम्ही यांच्या टीममध्ये आहात ना?
अच्छा, आणि चंद्रकोर टिकली की डायमंड टिकली?
हा बाबा, तुम्ही यांच्या टीममध्ये ना?
Of course चंद्रकोर, just look at this.
अ, असा कुठला लुकमध्ये असे काही दागिने असतात प्रामुख्याने जे वेअर केले की एक लुक प्रॉपर तयार होतो, जो असायलाच हवा, असं तुला काय वाटतं?
नाही, इथे असं एकदा सांगतो बरं. या प्रत्येक जोड ऐका ऐका ताई.
ठुशी आणि आपले जे महाराष्ट्रीयन पारंपरिक पेशवाई दागिने आहेत ते मला खूप आवडतात.
हा, तुम्ही कोणत्या जोडीसमोर आहे? या या समोर आहे.
अ, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील मालिकेबद्दल किंवा जे काही आता मालिकेत अ, होणार आहे, जेव्हा प- प्रेक्षक पण खूप सारे एक्सपेक्टेशन्स ठेवून आहेत, तर त्यांना काय सांगशील?
प्रत्येक तुमच्या जोड्यांच्या समोर उभे राहा. अशाच समोर या समोर उभे राहा. थोडं दिसणार.
मला असं वाटतं की अ, अ, दोन गेली दोन वर्ष तुम्ही आमच्या सिरियलवर, आमच्यावर खूप खूप प्रेम करताय आणि तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचतं सुद्धा. अ, यावेळी I think गेल्या दोन वर्षात खूप आपल्याला सोशल मीडियावर कॉमेंट्स येतात, लोक खूप उत्सुक असतात की हे रेव्होल्युशन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. पण एक असा पॉईंट आहे जो लोकांनी खूप बोलला आहे आणि तसं त्यांच्या मनाप्रमाणे कदाचित घडणार आहे. सो प्लीज कीप वॉचिंग लक्ष्मीच्या पावलांनी on only on Star Pravah.
Thank you so much आई.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.